रायगड जिल्ह्यात चोपन्न हजार दोनशे आठ मतदार आहेत. त्यासाठी एक्क्याऐंशी मतदान केंद्र आहेत. एकूण तेरा उमेदवार रिंगणात आहेत. मुख्य लढत महाविकास आघाडीचे रमेश कीर आणि महायुतीचे निरंजन डावखरे यांच्यात अपेक्षित आहे. अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर आज सुनावणी आहे. सुप्रीम कोर्टात ही सुनावणी होणार आहे. दिल्ली हायकोर्टाच्या आदेशाविरोधात केजरीवाल यांनी याचिका दाखल केली आहे. त्याबाबत सुनावणी आज होणार आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांना मैदानात उतरवण्याची गरज काय होती असा सवाल मंत्री छगन भुजबळांनी केलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीचे दोन उमेदवार आमने सामने आहेत. शिंदे गटाकडून किशोर दराडे रिंगणात आहेत. त्यांच्यावर भुजबळांनी टीका केली आहे. विधानसभा निवडणूक महायुती एकत्र लढणार की नाही याबाबत शंका असल्याचं मोठं वक्तव्य अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलंय. पंचावन्न जागा कमी आहेत.
आदरणीय अमोलदादा मिटकरी यांचं मित्रमंडळाच्या वतीनं
गेल्या निवडणुकीप्रमाणेच आम्हाला ऐंशी ते शंभर जागा सन्मानजनकरित्या मिळाव्या असंही ते म्हणाले.
साजरा करीत आहोत.
भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची आता महाराष्ट्र भाजपच्या कामगिरीवर करडी नजर आहे. महाविकास आघाडीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय नेतृत्वाकडून माहिती घेण्यास सुरुवात झाली. केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव लवकरच मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. चिंचवड विधानसभेच्या जागेवरून महायुतीत वाद पेटण्याची शक्यता आहे. या जागेवर भाजप आमदार अश्विनी जगताप यांच्यासह अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यातच आता अजित पवार गटानं या जागेवर दावा केलाय. त्यामुळे चिंचवडमध्ये भाजप आणि अजित पवार गटातच रस्सीखेच पाहायला मिळते. मुंबईत बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतींमध्ये मराठी लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवावी या अनिल परबांच्या मागणीवर आशिष शेलारांनी सवाल उपस्थित केलेत. पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेत सत्तेत होता तेव्हा मराठी माणसांच्या घरांसाठी काय केलं असा सवाल शेलारांनी विचारलाय.
परब यांनी केलेलं विधेयक आणि मागणी.
अंतरवाली सराटीत पोहोचतात मनोज जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला. भुजबळांना दंगली घडवायच्या आहेत असा आरोप जरांगेंनी केला. त्यासोबतच सहा जुलैपासून पहा काय होतंय असा इशाराही जरांगेंनी दिलाय. मनोज जरांगेंचं सहा जुलैपासून राज्यव्यापी आंदोलन सुरू होणार आहे. या आंदोलनात जरांगे पुन्हा मुंबईत धडकणार आहेत. अंतरवाली इथे मराठा बांधवांशी संवाद साधताना मनोज जरांगेंनी आंदोलनाची पुढील दिशा सांगितली आहे. अंतरवालीत दाखल होताच मनोज जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधत कोणत्याही पक्षातून उभे राहिले तरी भुजबळांना पाडणारच असा इशारा दिलाय. तर लक्ष्मण हाकेंसह वाघमारेंनी मनोज जरांगेंवर टीका केली आहे. मनोज जरांगेंच्या दबावाला बळी पडून कुणबी दाखले देऊ नये असं आवाहन सर्व शाखीय कुणबी कृती समितीनं राज्य सरकारला दिलंय. सरकारनं जरांगेंच्या मागणीनुसार कुणबी जातीचे दाखले देण्याचा निर्णय मागे घेतला नाही तर कुणबी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा कुणबी कृती समितीचे प्रवक्ते राजेश काकडे यांनी दिलाय.
तर मग तिकडून आल्यावर घे, नाही तर मग संध्याकाळी.
पुढचं डिक्लेरेशन असं की या भागातील लोकांच्या खातर आणि आमच्या सुयोजन समितीच्या सर्व मान्यवरांच्या आम्ही एक दोन दिवसाचा एक.
उपोषणकर्ते लक्ष्मण हाके तीन दिवसाचा अभिवादन दौरा करणार आहेत. आज पोहरादेवीमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. तर सत्तावीस जूनला भगवानगडावर आणि अठ्ठावीस जून रोजी चौंडीमध्ये अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी जाणार असल्याची माहिती हाकेंनी दिली आहे. मनोज जरांगेंनी शरद पवारांसह महाविकास आघाडीतील खासदारांकडून पाठिंब्यासंदर्भात पत्र लिहून घ्यावं, शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी जरांगेंना आव्हान दिलंय. मराठा बांधवांचा ओबीसीत समावेश होईपर्यंत शरद पवार, सुप्रिया सुळेंसह निवडून आलेल्या मविआ खासदार पाठिंबा देतील अशा आशयाचं पत्र जरांगेंनी पवारांकडून लिहून घ्यावं असं सदाभाऊ खोत म्हणाले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सेवेत दाखल झालेल्या केंद्र सरकारच्या योजनेतून मिळालेल्या ई बस सध्या डेपोतच धूळ खात उभ्या आहेत. गेल्या सहा महिन्यांपासून या बस नागरिकांच्या सेवेत दाखल होण्याऐवजी तशाच उभ्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसेसचं लोकार्पण झालं होतं. मात्र महापालिकेनं अजूनही या ई बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध केल्या नाहीयेत. हिजाब नकाबवरील बंदीबाबत मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. हिजाब, नकाब आणि बुरख्यावरील बंदीबाबत चेंबूरच्या एन जी आचार्य महाविद्यालयानं याचिका केली होती. त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एकोणीस तारखेला महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली होती. त्यावेळी न्यायालयानं हा निकाल राखून ठेवला होता. घाटकोपर होर्डिंग प्रकरणात रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांचं निलंबन करण्यात आलंय. घाटकोपर होर्डिंगला परवानगी देताना गैरप्रकार तसंच प्रशासकीय निष्काळजीपणा झाल्याचा ठपका ठेवण्यात आला. या दुर्घटनेत सोळा जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली होती आणि सरकारच्या गृह विभागानं खालिद यांचं निलंबन केलंय. महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना येण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरीब महिलांना फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना बाराशे ते पंधराशे रुपये मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. परभणीत रक्तदाते आणि रक्तदान शिबिर आयोजकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी एकशे पाच वेळा रक्तदान करणाऱ्या शिवलिंग बोधने या रक्तदात्याचा सत्कार करण्यात आला. समाजात रक्तदानाबद्दल जनजागृती करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
आणि इरफान पटेल.
जालन्यातील राज्य राखीव पोलीस भरतीत गोंधळ उडाल्याचा प्रकार समोर आलाय. शंभर मीटर रनिंगमध्ये गुणपद्धत दोषपूर्ण असल्याचा आरोप भरतीसाठी आलेल्या उमेदवारांनी केला. उमेदवारांनी भरतीविरोधात रास्ता रोको आंदोलन केलं, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. ग्राउंडवर रनिंगमध्ये प्रथम आणि शेवट येणाऱ्या उमेदवारांना सारखेच गुण दिले जात असल्याचा आरोप उमेदवारांनी केलाय. नीट पेपर फुटी प्रकरणी लातूरमध्ये अटक करण्यात आलेला आरोपी संजय जाधव याला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्याला न्यायालयात हजर केलं होतं, तर जलील पठाण याला न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. नेहमीप्रमाणे पुणे महापालिकेनं वरातीमागून घोड नाचवायला सुरुवात केली आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरील अनधिकृत बांधकामांवर महापालिकेनं कारवाई सुरू केली. कल्याणीनगर अपघातानंतर कारवाई सुरू झाली होती, मात्र ती पुन्हा मंदावली. आता एल थ्री बारमधील वादग्रस्त पार्टीनंतर महापालिकेला जाग आली.
पंढरपूरमधील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ज्या मार्गाने पंढरपुरात प्रवेश करते त्या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. आषाढी वारीचा सोहळा जवळ आला असतानाच नगरपालिकेचं मात्र याकडे दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून एकावन्न कोटी पन्नास लाखांचं पीक कर्ज वाटप करण्यात आलंय. खरीप हंगामात शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये म्हणून बँकेनं हा निर्णय घेतलाय. भातसा धरणातील जलविद्युत प्रकल्प बंद झालाय. धरणातील जलसाठा शून्यावर आलाय. यंदा राज्यात वेळेआधीच मान्सूनचं आगमन झालं, मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अद्यापही जोरदार पाऊस झाला नाहीये. या धरणातील पाण्यापासून पंधरा मेगावॅट वीज निर्मिती होते, मात्र धरणानं तळ गाठल्यानं ही वीज निर्मिती ठप्प झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील निळवंडे धरणाच्या कामात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र धुमाळ यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत ही बाब उघड केलेली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी धुमाळ यांनी केली आहे. डोंबिवलीमधील नागरिकांनी महापालिकेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना घेराव घालत रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. डोंबिवलीच्या शेलार नाका भागात अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा केला जात नसल्यानं रहिवाशांचे हाल होत आहेत. सोलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ओवैसींच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. खासदार पदाच्या शपथविधीला ओवैसींनी जल जय फिलिस्तानची घोषणा दिली. त्यानंतर एमआयएमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ओवैसींची खासदारकी रद्द करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. नागपूरमध्ये जय विदर्भ पार्टीकडून विद्युत भवनासमोर स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जात असतानाच त्यांना निवेदन देण्यात आलं. हे स्मार्ट प्रीपेड मीटर फक्त इंडस्ट्रीच्याच ठिकाणी लावणार असल्याचं सांगत अधिवेशनातही या संदर्भात चर्चा होईल अशी माहिती बावनकुळेंनी दिली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमावे यासह विविध मागण्यांसाठी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी हंटर मोर्चा काढला. मागण्यांच्या संदर्भात सरकारनं गंभीर दखल न घेतल्यास मंत्रालय आणि सहकार मंत्र्यांच्या दारातच आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. भोरमध्ये वीज पुरवठा खंडित होत असल्यानं काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसचा महावितरण विरोधात मोर्चा काढला. शहरातून निघालेला मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी महावितरण अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं.
एमएससीबीचा करायचं काय?
कोल्हापूर जिल्ह्यातील सोळा हजार रिक्षा चालकांनी संप पुकारला. परिवहन विभागानं पासिंग दंडात प्रतिदिन पन्नास रुपयांची आकारणी केल्याच्या विरोधात संप पुकारण्यात आला. यात रिक्षा, टॅक्सी तसंच लक्झरी बस चालक सहभागी झाले. यावेळी घोषणाबाजी करत सरकारच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. नागपुरातील सुरगाव इथे होणाऱ्या कत्तलखान्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. शिवसेना शिंदे पक्षाचे नेते राजू पारवे यांच्या नेतृत्वात वारकऱ्यांचं एक शिष्टमंडळ याच संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी गेलं होतं. त्यानंतर ठाकरे गटानं हे आंदोलन केलं.
जनतेला विश्वासात घेऊन काम करा ना साहेब.
बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील महावितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला हार घालत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गांधीगिरी करत आंदोलन केलं. कंपनीच्या कार्यालयात अनेक वेळा शेतकरी तक्रारी करतात, मात्र त्यांच्या कुठल्याच समस्यांचं निवारण होत नसल्यानं हे आंदोलन करण्यात आलं.
या ठिकाणी महाविकास आघाडीचा सक्षम
बीडच्या सांगवीमधील ग्रामविकास अधिकाऱ्यानं तीस लाखांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आष्टी पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. मागण्या मान्य न झाल्यास पंचायत समिती कार्यालयाला कुलूप लावण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. अकोला शहरातील ऑर्बिट रुग्णालयात एका मुलाचा मृत्यू झालाय. समीर भोजनेवर अकरा तारखेपासून उपचार सुरू होते, मात्र रुग्णालयात डॉक्टरऐवजी नर्सिंग स्टाफच उपचार करत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयातच ठिय्या दिला. पीक कर्ज देताना बँकांनी शेतकऱ्यांकडे सिबिलची मागणी केल्यास त्यांच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात येईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना हा इशारा दिलाय. राज्यस्तरीय बँकर्स समितीची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी फडणवीसांनी हा इशारा दिला. यवतमाळ जिल्ह्यात अनेक भागात समाधानकारक पाऊस झाल्यानंतर आता शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग सुरू केली आहे. नऊ लाख हेक्टरवर पेरणीचं नियोजन आहे. तीन लाख हेक्टरवर पेरणी आटोपलेली आहे. यात सर्वाधिक पेरा कापसाचा आहे. मात्र कृषी केंद्रांमध्ये हवं तसं कप कपाशीचं बियाणं दिलं जात नाहीये म्हणून शेतकऱ्यांची फसगत होतीये. वाशिम जिल्ह्यात सोयाबीन पीक चांगलं बहरलेलं आहे. त्यामुळे या पिकात डवरणीच्या कामाला वेग आला. यंदा काही ठिकाणी खरीपाच्या पेरण्या उशिरा झाल्या असल्या तरी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील दराने रोहणे गावात झालेल्या ढगफुटी सदृश पावसात दोनशेहून अधिक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झाल्यानं पंचवीस ते तीस घरांची पडझड झाली. बोराई नदीचं पुराचं पाणी गावात शिरल्यानं संसारोपयोगी साहित्यासह बैलजोड्या, बैलगाड्या, ट्रॅक्टर, टँकर वाहून गेलेत. नाशिकमध्ये कोथिंबीरीचे भाव कडाडलेत. काही भागात पावसामुळे शेतातील उभं पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे आवक घटल्यानं सर्व पालेभाज्यांच्या भावात तेजी आली आहे. दिंडोरी तालुक्यातील देवठाणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीरीला लिलावात शेकडा सतरा हजार रुपये म्हणजेच प्रति जुडी एकशे सत्तर रुपयांचा बाजारभाव मिळालाय.
मुंबईत डाळींच्या दरात वाढ झाली आहे. गेल्या वर्षी कमी पावसामुळे डाळींच्या उत्पादनात घट झाली आहे. त्याचा परिणाम डाळी महागण्यात झालेला आहे. तूर डाळीचे दर एकशे साठ रुपये किलोवरून एकशे ऐंशी रुपये किलो झाले, तर हरभरा डाळ नव्वद रुपये किलोवरून एकशे दहा रुपयांपर्यंत महागली आहे. उडीद डाळीत किलो मागे पंधरा ते वीस रुपयांची वाढ होऊन एकशे तीस रुपये प्रति किलो झाली आहे.